एक असा देश ज्याची लोकसंख्या फक्त 2 आहे, क्षेत्रफळ 550 स्क्वेअर मीटर म्हणजे एखाद्या बिल्डिंगच्या कंपाऊंड एवढी जागा. तरीही या देशाचा स्वतःचा झेंडा आहे, चलन आहे आणि पासपोर्ट आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा देश ब्रिटनच्या अगदी जवळ आहे, पण एकेकाळी जगाच्या एक चतुर्थांश भागावर राज्य करणाऱ्या ब्रिटनला या देशाचं काहीच करता आलं नाही. या देशाने अनेकदा ब्रिटनला जेरीस आणलं. या देशाचं नाव आहे सीलँड. हा देश कसा बनला, काय आहे या देशाची कहाणी, हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 1966 सालची क्रिसमसची संध्याकाळ. Paddy Roy Bates हा रात्रीचे 12 वाजण्याची वाट पाहत झोपलेला आहे. काही दिवसांनी त्याच्या बायकोचा जोनचा वाढदिवस आहे आणि पॅडीने तिला वचन दिलंय की यावेळी तो तिला असं गिफ्ट देणार आहे जे ती कधीच विसरणार नाही. आता पॅडी कोण? तर हा माणूस आर्मीत मेजर होता. वयाच्या 15व्या वर्षी आर्मीत गेला. दुसऱ्या महायुद्धात इटली, उत्तर आफ्रिका आणि मध्य पूर्वेतील मोहिमांमध्ये त्याने भाग घेतला होता. एकदा तर त्याच्या तोंडासमोर ग्रेनेड फुटला होता. मोठ्या मुश्किलीने त्याचा जीव वाचला. दुसऱ्या वेळी त्याचं विमान कोसळलं, शत्रूंनी त्याला पकडलं, पण हा तिथूनही पळाला. त्या रात्रीसुद्धा हा माणूस स्वतःच्या घरातून चोरट्यासारखा पळाला. पुढे काय झालं हे आपण जाणून घेऊयात. तर पॅडी रात्री स्वतःच्या घरातून निघाला. जवळच समुद्र होता. तिथून बोट घेऊन तो समुद्रात गेला. साधारण 20 किलोमीटर समुद्रात गेल्यावर त्याची बोट थांबली. समुद्राच्या मधोमध एक छोटासा किल्ला होता. आता हा किल्ला म्हणजे काही भव्य गड किल्ल्यासारखा नव्हता. ते दोन खांबावर उभारलेलं कॉन्क्रीटचं प्लॅटफॉर्म होतं. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांनी याचा वापर विमानविरोधी तोफा ठेवण्यासाठी आणि जर्मन जहाजांवर हल्ला करण्यासाठी केला होता. या किल्ल्याला इंग्रज रफ्स टावर म्हणायचे. युद्ध संपलं तेव्हा हा किल्ला तसाच सोडून देण्यात आला. कोणी तिथे पुन्हा फिरकलं देखील नाही. पॅडी घरातून निघताना या किल्ल्याचा विचार करूनच निघाला होता. रात्रीच्या अंधारात तो तिथे चढला आणि किल्ल्यावर कब्जा केला. आधी सांगितलं तसं त्याच्या बायकोचा बर्थडे जवळ आला होता आणि त्याने तिला काहीतरी असं गिफ्ट देण्याचं वचन दिलं होतं जे ती कधीच विसरणार नाही. आणि त्याने त्याच्या बायकोच्या बर्थडेच्या दिवशी हा किल्ला गिफ्ट म्हणून तिला दिला. त्याची बायको जोन खूप खुश झाली. दोघे तिथे जाऊन सुट्टी एन्जॉय करायचे, ॲडव्हेंचर करायचे. पण मग एकदा एक त्याचा मित्र मजा मस्तीमध्ये म्हणाला, अरे तुझा तर स्वतःचा बेट आहे. यावर त्याची बायको हसत म्हणाली, फक्त नारळाची झाडं, सूर्यप्रकाश आणि झेंडा हवाय, मग देश तयार. सगळे हसले, पण पॅडीच्या डोक्यात एक गोष्ट खटकली. काही दिवसांनी त्याने परत एक पार्टी ठेवली आणि तेव्हा तो म्हणाला, रफ्स टावर आता एक नवीन देश आहे, त्याचं नाव असेल सीलँड.
सगळ्यांना वाटलं की पॅडी मस्करी करतोय, पण पॅडी सिरियस होता. त्याने किल्ल्यावर सीलँड असं रंगवलं आणि तिथे राहायला लागला. त्याचं पुढचं पाऊल तर आणखी धमाल होतं. त्या काळात ब्रिटनमध्ये फक्त BBC radio होता आणि त्यावर रात्री गाणी उशिराच लागायची. पॅडीला एक आयडिया सुचली, सीलँडवरून रेडिओ स्टेशन सुरू करूया. मग त्याने तिथे रेडिओ स्टेशन उभारलं, जिथे 24 तास गाणी वाजायची आणि ब्रिटनपर्यंत ती पोहोचायची. लोकांना मजा यायची, पण ब्रिटन सरकारची डोकेदुखी वाढली. 1968 साली ब्रिटन नौदलाच्या जहाजांनी सीलँडवर हल्ला करायचा प्रयत्न केला आणि त्यांनी टॉवर पाडून टाकायची धमकी दिली. हे पाहून PaddyRoyBates याचा मुलगा मायकल बेट्स याने हवेत बंदुकीने गोळी झाडली आणि त्याने त्यांना चेतावणी दिली की सीलँडच्या हद्दीत कोणीही येऊ नये. पण ब्रिटन सरकारने मायकलला अटक केली. पण मग कोर्टात काय झालं की कोर्टाने मायकलला गुन्हेगार मानण्यास नकार दिला. यामागचं कारण असं होतं की ब्रिटनची समुद्री हद्द किनाऱ्यापासून फक्त 6 किलोमीटर लांब होती, म्हणजे सीलँड ब्रिटनच्या हद्दीत येत नव्हता. त्यामुळे ब्रिटनचा कायदा सीलँडवर लागू होत नव्हता. मायकल सुटला आणि पॅडी तर आणखी जोशात आला. त्यानंतर त्याचं म्हणणं आलं की कोर्टाच्या निर्णयानुसार मी सीलँडवर कोणाचाही खून सुद्धा करू शकतो. पुढे त्याने 1975 साली 50 मित्रांना सीलँडवर राहण्यासाठी बोलवलं आणि सगळ्यांसमोर सीलँडच्या नव्या संविधानाची घोषणा केली. 7 प्रकारांच्या या संविधानात सीलँडचा स्वतःचा पासपोर्ट, झेंडा आणि चलन होतं. चलनावर त्याच्या पत्नीचा जोनचा फोटो होता आणि संविधानानुसार त्याचा मुलगा मायकल सीलँडचा राजकुमार होता. हळूहळू पॅडीने सीलँडवर संसाधनं जमा करायला सुरुवात केली. त्यांनी बोटींनी तिथे राशन मागवलं, राहण्यासाठी 10 खोल्या तयार केल्या आणि एक जनरेटर लावलं. त्यामुळे खोल्या सहज गरम राहू शकत होत्या. सीलँड कोणत्याही प्रकारे देश म्हणून पात्र नव्हता. कोणत्याही दुसऱ्या देशाने त्याला देश म्हणून मान्यता दिली नव्हती. तरीही त्याच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी घडल्या ज्या एखाद्या देशासोबत घडतात. काही गुप्त कागदपत्रांनुसार ब्रिटन सरकारने सीलँडला बॉम्बने उडवायचा प्लॅन केला होता, पण प्रत्यक्षात ते काहीच करू शकले नाहीत. 1978 साली तर सीलँडवर सत्तापलट करण्याचा प्रयत्न झाला. एका ऑस्ट्रियन व्यापाऱ्याने पॅडी आणि जोनला ऑस्ट्रियाला बोलवलं, पण हा सापळा होता. पॅडी ऑस्ट्रियाला गेल्यावर एक हेलिकॉप्टर सीलँडपर्यंत आलं. त्यातून काही लोक उतरले आणि त्यांनी मायकलला बंधक बनवलं. त्यातील एका जर्मन व्यक्तीने स्वतःला सीलँडचा पंतप्रधान म्हणून घोषित केलं. पण पॅडी काही हार मानणारा नव्हता. त्याने मित्रांसह हल्ला केला, मायकलला सोडवलं आणि सर्वांना पळवून लावलं आणि एका जर्मनला बंधक बनवलं. त्याच्या सुटकेसाठी जर्मनीकडे 30 लाखांची मागणी केली. हे प्रकरण इतकं पुढे गेलं की ब्रिटनमधील जर्मनीच्या राजदूताला सीलँडवर येऊन पॅडीशी बोलावं लागलं. जर्मनीचा राजदूत स्वतः हेलिकॉप्टरने सीलँडला आला आणि पॅडीशी बोलून त्या राजदूताने जर्मन नागरिकाला सोडवलं.
पॅडीला 30 लाख कधीच मिळाले नाहीत, पण हा त्याच्यासाठी विजय होता. त्यांनी दावा केला की जर्मनीचा राजदूत त्यांच्याशी करार करण्यासाठी आला होता. याचा अर्थ ते सीलँडला देश म्हणून मान्यता देतात. एका अर्थाने गोष्ट बरोबर होती. ब्रिटिश सरकारकडे पॅडीच्या या म्हणण्याला कोणतंही उत्तर नव्हतं. ते सीलँडवर हल्ला करू शकत नव्हते, त्यामुळे त्यांना लज्जास्पद परिस्थितीला सामोरं जावं लागलं असतं आणि दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून अनेक वर्ष पॅडी आणि त्याचं कुटुंब सीलँडवर आपली सत्ता चालवत राहिले. पुढे 1987 साली ब्रिटनने समुद्री हद्द 6 वरून 22 किलोमीटर केली. आता सीलँड त्यांच्या हद्दीत येत होता, पण तरीही सीलँडने हार मानली नाही. आजही सीलँड स्वतःला देश म्हणवतो. 2012 साली पॅडीचं निधन झालं आणि हा देश आता मायकल सीलँड चालवतो. तो इंग्लंडमध्ये राहतो, पण दोन गार्ड सीलँडवर कायम असतात. हीच सीलँडची लोकसंख्या. तिथली चलन, टपाल तिकीटं विकली जातात. इतकंच नाही तर सीलँडची स्वतःची फुटबॉल टीमही आहे, जी आज जगभरात सामने खेळते. जगातील सगळ्यात छोट्या अनधिकृत देशाची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.